तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
हे तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
हे तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम।
वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव, वैकुंठ तिथं ऐसे नाही कवळ काही कालाची. सगळ्यांनी काला खाल्ला आणि सगळ्यांनी काला खाल्ल्यानंतर महाराज हात धुण्यासाठी सगळे यमुनेच्या डोहाकडे आले. आणि मगाशी एका देवाला मारलं, तो सगळ्या गल्लीतले पोरं घेऊन आला, सगळे देव घेऊन आला. म्हणजे आज काही झाले तरी यांच्या हाताचं खरकट उष्ट तरी मिळालं तरी उष्टी फुसोनिया हसे टिरी सांगाते. म्हणून लक्षात ठेवा, नरदेहा रूपाने सुद्धा संतांच्या काला मिळणं दुर्लभ आहे, भाग्याचं आहे, ते आपल्याला या संत कृपेने मिळतं. अशी सेवा पुढ सतत घडावी हे वारकऱ्यांनी मागणी मागावी आणि देवाला संतांना दर्शन घेऊन ही सेवा घडण्यासाठी पुढील पुढील आयुष्य आम्हाला संत संगतीचंच देव असं भगवान परमात्म्याने सगळ्यांचं चित्त हरून घेतलं आणि देवाने चोरी केली आणि ती कर्माची चोरी केली. लक्षात, चोरी केली कशाची? एक जाता जाता दोन मिनिटं सांगतो तो. चोरी का केली भगवंताने? चोरी का केली? ज्या देवाचा गोकुळात जन्म झाला त्या गावाच्या बाहेर तीन बायका रडत होत्या, मोठमोठ्याने रडत होत्या, केस सोडलेले, मोठा टिबे टिके टिपके लावलेले, आणि मग असे जोडजोड्यात रडायच्या तिघी जणी. नारदाची चारी आकाशमार्गाने जात असताना नारदाने पाहिलं, कोण रडतंय ह्या ह्या का रडतात? नारद मुनीने आले खाली, विचारलं का रडता तुम्ही? देवाचा गोकुळात जन्म झाला, गुलाल उधळलाय, सखाराम महाराजांचा दरबारातला काल गुलाल झाला, देव बैसले सिंहासनी, आणि का रडता तुम्ही? काय झालं रडायला? त्या म्हणाले, असे महाराज, आम्ही प्रत्येक गावात राहतो, आमचं प्रत्येक गावात वास्तव्य आहे, पण आम्ही अमळनेरमध्ये आता थांबू शकत नाही. म्हणजे का का रडता असं काय झालं? कोण तुम्ही? नारद म्हणाले, कोण तुम्ही कोण तुम्ही म्हणल्यानंतर पहिली म्हणाली, मी चोरी.
दुसरी म्हणाली मी चहाडी आणि तिसरी म्हणाली मी शिंदळकी. त्या नारदाला वाटलं वरनं जात होतो ते बरं होतं, खाली कशाला उगी झालो. बरं आलोच्या आलो. मग काय झालं, तुमची का रडताय, काय तुम्हाला, आम्हाला न्याय पाहिजे. काय न्याय पाहिजे तुम्हाला? म्हणले असं आहे, ज्या प्रत्येक गावात आमचं वास्तव्य आहे, मग जिथं देव जन्मला तिथं आमचा स्वीकार कोण करणार? आम्ही त्या गावात राहू शकत, गोकुळात राहू शकत नाही. जिथं देव जन्मला तिथं आम्ही राहू शकत नाही. देव म्हणाले असं, नारद मुनी म्हणाले असं म्हणजे तुमच्यावरती अन्याय होतोय. हो म्हणले, आमच्या.